हा जो आनंद आहे तो गगनात मावणारा, म्हणजे आज भरून आलेलं आहे. आणि माझं एकच म्हणणं आहे का हे गुन्हेगारी जग हे फक्त देगाव फसवा आहे, चाकवा आहे तो एक.
मदत केली त्यांनी मला, तुला बाळा काय पाहिजे न हमेशा असं विचारलं, कधीच दुखवलं नाही. मी खूप आभारी आहे की ती माझे बाबा आहे आणि साहेबांचे पण खूप आभारी आहे की त्यांनी मला आज मदत केली.
नाही, हा जो हे जे परिवर्तन घडलेलं आहे का पहिलं आम्हाला आणल्यानंतर खाली बसवलं जायचं, पण आज मुलीमुळे जो सन्मान भेटला, मला आज खुर्चीवर बसवण्यात आलं. चहा पाणी आदराने, इज्जताने, सन्मानाने जी वागणूक भेटली तर ते फक्त मुलींच्या शिक्षणामुळं. आजपर्यंत असे मी बघितलं नाही कधी. आज जो अनुभव आजपर्यंत आला, पण ते माझ्या जीवनात माझ्या मुलीसाठी ते बाबाच्या रूपात आले. आज ह्या युगामध्ये असे अधिकारी हे माझ्यासाठी साईबाबाच्या रूपाने आले.
आज रक्षाबंधन भावा बहिणीच्या अतूट नात्याचा पवित्र सण. मात्र पोलीस दलातील अधिकारी कर्मचारी बांधवांना या पवित्र दिनी देखील आपले कर्तव्य निभावताना आपल्या बहिणीकडे राखी बांधण्यासाठी जाता येत नाही. मग शिर्डीतील विविध शाळांतील चिमुकल्या मुलींनी शिर्डी पोलीस स्टेशनला जात अधिकारी व कर्मचारी वर्गाला राखी बांधत नात्याचं अनोखं पावित्र्य जपलंय. हे आनंदाचे क्षण सर्वजण अनुभवत असताना उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमणे यांच्या कार्यालयात एक डॉक्टरांचा पांढरा सदरा घातलेली पंचविशीतली मुलगी प्रवेश करते. पाठोपाठ साधा शर्ट आणि पॅन्ट घातलेला, खांद्यावर रुमाल टाकलेला, रांगड्या शरीरयष्टीचा, भेदक नजरेचा तिचा पिता. कधी काळी आपल्या गुन्हेगारी कारवायांनी भल्या भल्यांची भंबेरी उडविणारा कुख्यात गुन्हेगार आज आपले खांदे झुकवून मुलीच्या मागोमाग उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांच्या निमंत्रणावरून पाहुणा म्हणून आला होता. अनेक वर्षे गुन्हेगारी क्षेत्रात बदनाम झालेला हा पिता आपल्या मुलीच्या शिक्षणासाठी ओढ आणि कुटुंबाची होत असलेली ओढाताण उघड्या डोळ्यांनी पाहत होता. मात्र शिर्डी पोलीस स्टेशनला गेल्या अनेक वर्षांपासून कार्यरत असलेले तसेच शिर्डीसह अहिल्यानगरमधील गुन्हेगारांची खडानखडा माहिती असलेले सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक इरफान शेख यांनी संतोष काळे याची मनाची घालमेल ओळखत त्याला गुन्हेगारी क्षेत्रातून परावृत्त करत पुन्हा समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी मोलाची केलेली मदत आज फळाला आली आणि प्रवरा येथे डी फार्मसी शिक्षण घेणाऱ्या मुलीच्या शिक्षणासाठी गरजेचा असणारा महागडा लॅपटॉप चक्क ज्या ठिकाणी गुन्हेगार म्हणून जमिनीवर एकेरी भाषेत शिव्या शाप खात बसावं लागायचं, त्याच पोलीस स्टेशनमध्ये थेट उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांच्या समोर खुर्चीवर सन्मानानं बसून स्वतः DYSP Shirish Vamane यांनी स्वखर्चानं नवाकोरा महागडा लॅपटॉप मुलीला रक्षाबंधन निमित्त भेट दिला. हा प्रसंग पाहताना मुलीसह त्या पित्याच्या अनुपस्थितांच्या डोळ्यात देखील अश्रू तरळले. पोलीस अधिकाऱ्यांच्या वर्दीमागील देव माणूस आज शिर्डी पोलीस स्टेशनला अनुभवायला मिळाला. अशा अधिकाऱ्यांना साई न्यूजचा सलाम. यावेळी शिर्डीचे उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने, पोलीस निरीक्षक रणजित गलांडे, ज्येष्ठ पत्रकार राजेंद्र भुजबळ उपस्थित होते. तर आपल्या भावना व्यक्त करताना संतोष काळे, त्यांची मुलगी नंदिनी काळे यांच्या डोळ्यात देखील आनंदाश्रू झळकले. तर राजेंद्र भुजबळ यांनी देखील आपल्या 22 वर्षाच्या पत्रकारितेमधील हा पहिलाच अनोखा आनंदाचा प्रसंग असल्याची प्रतिक्रिया दिली आहे.
22 वर्षाच्या माझ्या ह्या क्राईम रिपोर्टिंगमध्ये हा एक अतिशय सुंदर दिवस मी आज अनुभवतोय, तो म्हणजेच माझा मित्र संतोष काळे. तशी संतोषची माझी 20 ते 25 वर्षापासूनची ओळख आहे. बिचाऱ्याने प्रसंगानुसार तो क्रिमिनलच्या रस्त्याकडे वळालेला होता, गुन्हेगारी क्षेत्राकडे वळालेला होता. परंतु विशेष बाब सांगायची म्हणजे संतोषने इंग्रजी माध्यमातून शिक्षण घेतलेलं होतं, परंतु आपल्या बरोबरचे मित्र संगत याच्यामुळे त्याचा कुठंतरी पाऊल चुकला, वाट चुकली आणि तो गुन्हेगारी क्षेत्राकडे वळालेला होता. अनेक शिक्षा त्यांनी भोगलेल्या आहे. परंतु आज रोजी संतोषला पोलीस स्टेशनने, विशेष करून शिर्डी पोलीस स्टेशनचे काही इरफान भाई शेख असतील, यांचे मार्गदर्शन आणि त्यांचं इतकं सुंदर त्याला समजून सांगितलं, तर आज रोजी त्यांनी गुन्हेगारी क्षेत्र सोडून देऊन एका मॉलमध्ये तो काम करत आहे. आणि आनंदाची गोष्ट म्हणजे आजचा इतका चांगला दिवस आहे की त्यांची मुलगी आज मेडिकल क्षेत्रामध्ये अतिशय उच्च शिक्षण घेत आहे आणि अशाही कठीण परिस्थितीमध्ये आज त्याला काहीतरी तुटपुंज पगार मिळतो. अशा परिस्थितीमध्ये त्या बिचाऱ्या मुलीला शिर्डी पोलीस स्टेशनने एक मदतीचा हात म्हणून तिला आज चांगला उच्च प्रतीचा लॅपटॉप दिलेला आहे. हा, आणि विशेष म्हणजे आजचा शुभ दिवस म्हणजे आज रक्षाबंधन आहे. स्वतः इथलचे DYSP आदरणीय शिरीष वमने साहेब आपल्या लहान बहिणीला एक लॅपटॉप रक्षाबंधनाच्या दिवशी ते भेट देत आहे. याच्यापेक्षा दुसरे आनंदाचं कसा होऊ शकतो? आणि संतोषलाही इथून पुढच्या जीवनात माझ्या वतीनं, आमच्या शिर्डी पोलीस स्टेशनच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो आणि आपल्या कुटुंबासमवेत संतोष भाऊ आणि ही मुलगी हे नेहमी आनंदात आणि सुखात राहो ही साईचरणी मी प्रार्थना करतो.
मी संतोष नागराज काळे, माझ्याकडून पहिले पूर्वी जरा थोडी गुन्हेगारी पार्श्वभूमी आणि त्याच्यानंतर जरा थोडा त्याच्यातून सावरून आता जरा थोडा बघितलं का या गुन्हेगारी जगतात हे फक्त देखाव्याचं जग आहे, पण आतमध्ये तुम्हाला मन शांती म्हणा, सांसारिक जे तुमचं सुख, फॅमिली पूर्ण डिस्टर्ब होऊन जाते आणि त्याच्यातून परत उभरणं शक्यतो अशक्यप्राय गोष्ट आहे. पण आज एक फक्त मुलींच्या रूपाने आणि त्यांच्या शिक्षणामुळं हा बदल घडला, बाबांचाच आशीर्वाद आहे. आणि त्यातून जे आज एक सन्मार्गाने हे जे काम झालेलं आहे, हे फक्त हे बाबांचीच कृपा आहे. सांगितलं, पण आज घरची परिस्थिती एकदम नादान असल्यामुळं कुठं कामधंदा आणि पारधी समाजाचं म्हटल्यावर कुणी कामाला ठेवायला लोक घाबरतात. म्हणजे त्यांना वाटत हा प्रामाणिक काम करन का नाही करन, तर तो विश्वास संपादन करायला वेळ जातो. हे एवढं सहज आणि सोपं नाही आहे. पण आता ह्या मुलांच्या शिक्षणामुळं साहेबांना सुद्धा बरं वाटलं का एक गुन्हेगारी क्षेत्रातून आलेला एक पारधी समाजातला मुलगा एक आज हे करू शकतो, त्यांनी एक दाखवलं. आणि त्यांनी जो मायाचा हात त्यांच्या डोक्यावरून फिरवला आणि हे जे त्यांनी सहकार्य मार्गदर्शन त्यांनी जे केलं, हे आमच्यासाठी हे बाबांचाच आशीर्वाद. नाही, हे जे परिवर्तन घडलेलं आहे का पहिलं आम्हाला आणल्यानंतर खाली बसवलं जायचं, पण आज मुलीमुळे जो सन्मान भेटला, मला आज खुर्चीवर बसवण्यात आलं. चहा पाणी आदराने इज्जताने सन्मानाने जी वागणूक भेटली तर ते फक्त मुलींच्या शिक्षणामुळं आणि जे त्यांनी कष्ट केलेले त्याचंच आज फळ भेटलं. हा जो आनंद आहे तो गगनात मावणारा, म्हणजे आज भरून आलेलं आहे. आणि माझं एकच म्हणणं आहे का हे पहिले सांगितलं का गुन्हेगारी जग हे फक्त देखावा, फसवा आहे, चाकवा आहे तो एक. हे तात्पुरतं थोडंफार मजा वाटती, पण त्याचे परिणाम खूप घातक, भयानक आणि फार म्हणजे त्याचं सांगू शकत नाही का त्याचा अंत काय, पण अंत वाईट आहे हे नक्कीच आहे. तर त्यातून तुम्ही जर सावरणार असले किंवा जर कुठंतरी काही चांगले कर्म यातून आणि मुलांची शिक्षणामुळं जो चुकलेला मार्ग होता, आज परत गेलेली इज्जत आज मुलांच्या शिक्षणामुळं त्यांच्या याच्यामुळं परत आली, हेच बाबांचे आनंद. म्हणजे आज ह्या युगामध्ये असे अधिकारी हे माझ्यासाठी साईबाबाच्या रूपाने आले.
आजपर्यंत असे मी बघितलं नाही कधी. आज जो अनुभव आजपर्यंत आला, पण ते माझ्या जीवनात माझ्या मुलीसाठी ते बाबाच्या रूपात आले.
माझं नाव नंदिनी संतोष काळे. मी आत्ता फार्म डी थर्ड इयरला शिकत आहे आणि इथून पहिलेचं शिक्षण माझं खूप कष्टदायी होतं. बाबा घरी नव्हते, पण आईनी मदत केली. बाबा पण खूप कष्ट घ्यायचे आम्हाला आमचं शिक्षण पूर्ण करायसाठी. त्यांनी हमेशा माझी मदत केली. त्यांनी मला तुला बाळा काय पाहिजे हमेशा असं विचारलं, कधीच दुखवलं नाही. मी खूप आभारी आहे की ती माझे बाबा आहे आणि साहेबांचे पण खूप आभारी आहे की त्यांनी मला आज मदत केली. खूप आनंद वाटतोय की आज ते माझ्यासोबत आहे आणि ते हमेशा माझ्यासोबत राहावं हीच माझी इच्छा आहे. चांगली नोकरी मिळून त्यांचं जीवन चांगलं जावं, सुख समाधानाने जावं हीच माझी इच्छा आहे. ते मी कष्ट करेन की त्यांना मी ते द्यायची एक इच्छा ठेवते आणि हमेशा त्याच्यासाठी प्रयास करत राहील. Thank you for the laptop. आणि मी लॅपटॉपच्या मदतीने जे माझं शिक्षण आहे ते थोडं चांगल्या पद्धतीने करेन हेच.
खुशखबर खुशखबर, साईंच्या नगरीत भव्य तिरुपती बालाजी मंदिर प्रतिकृती देखावा साकारणार. सालाबाद प्रमाणे समर्थ प्रतिष्ठान आयोजित गणेशोत्सव 2025 वर्ष 18वे. गणेश भक्तांसाठी दरवर्षी नवनवीन भव्य धार्मिक देखावे सादर करत आले असून यावर्षी गणेशोत्सव काळात हुबेहूब भव्य तिरुपती बालाजी देखावा साकारण्यात येत असून गणेश भक्तांना लवकरच तिरुपती बालाजी दर्शनाचा लाभ मिळणार आहे. ठिकाण साई चौक, पिंपळवाडी रोड. आयोजक समर्थ प्रतिष्ठान, शिर्डी शहर. खुशखबर खुशखबर खुशखबर, साईच्छा डेव्हलपर्स आपल्या स्वप्नातील घराला प्रत्यक्षात उतरविण्यासाठी घेऊन आले आहे शिर्डी जवळील निसर्गरम्य वातावरणात येलो झोन मधील प्लॉट. नगर मनमाड रोड पासून अवघ्या 200 फुटांच्या अंतरावर, साईबाबा मंदिर, बस स्टँड 5 मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट, ड्रेनेज, प्रशस्त रस्ते, बांधकामासाठी सुयोग्य जागा, जलद विकसित होणारा निसर्गरम्य परिसर. ठिकाण डीमार्ट मॉल जवळ, शिर्डी साकुरी शिवरस्ता, शिर्डी. संपर्क श्री शुभम वेणुनाथ गोंदकर पाटील, मोबाईल क्रमांक 976704.
6 66 85.